जागतिक दिव्यांग दिनानिमित्त solapur महापालिकेच्या वतीने फिजिओथेरपी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. solapur महापालिका कामगार कल्याण, जनसंपर्क व आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांगांसाठी फिजिओथेरपी उपचार शिबिर आयोजित करण्यात आले होते. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या संकल्पनेतून कामगार कल्याण अधिकारी अजित कुमार खानसोळे यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर जोडबसवणा चौकातील महापालिका भौतिकोपचार केंद्रात पार पडले. सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत झालेल्या या शिबिरात फिजिओथेरपिस्ट आणि ऑक्युपेशनल थेरपिस्ट यांनी दिव्यांग लाभार्थ्यांची तपासणी करून आवश्यक उपचार केले. सांधेदुखी, स्नायूताण, हालचाल सुधारणा, पुनर्वसन यासाठी मार्गदर्शन देण्यात आले. शिबिरादरम्यान व्हीलचेअर्स, काठ्या, वॉकर, श्रवणयंत्रे आदी सहाय्यक साहित्यांचे मोफत वितरण करण्यात आले. या उपक्रमामुळे दिव्यांग बांधवांमध्ये समाधान आणि उत्साह दिसून आला. कार्यक्रमाला शिक्षण अधिकारी मल्हारी माने, शहर क्षयरोग अधिकारी doctor Arundhati Haralkar, physiotherapist doctor Aditya Zipre, occupational therapist doctor Pravin Rathod आदी मान्यवर उपस्थित होते. आयोजकांनी पुढील काळातही अशा उपक्रमांचे सातत्य राखण्याचा संकल्प व्यक्त केला.